हाय हॅलो नमस्कार, मी दीप्ती स्वागत करत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे हा ग्रहयज्ञाचा ब्लॉग. सकाळी हळदीचा कार्यक्रम झाला होता, मग ग्रहयज्ञाची पूजा चालू झालेली. तर ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, याच्यात खूप छान छान माहिती दिलेली. जसं की जे अग्नीचं रूप असतं, जे मानवी स्वरूपात जर आपण बघितलं तर ते कशा प्रकारे आहे, काय मांडव देता कोणत्या कोणत्या, ही सगळी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पाहुणे रावळे सगळे छान मंडपात बाहेर बसलेले, आत ही पूजा चालू होती यांची ग्रहयज्ञाची. हळद झाल्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेचच पूजेला सुरुवात झाली. इकडे ह्या दोघींचा सकाळपासून स्वयंपाक चाललेला. पूर्णाचा स्वयंपाक असल्यामुळे वेळ लागतो, तो पण इतक्या लोकांचा, त्याच्यामुळे सकाळपासून ह्या दोघी स्वयंपाकाला लागलेल्या.
नमस्कार करा सगळ्यांनी. नमो गंगारणारिंद्र हात जोडले सगळ्यांनी, म्हणा वाट इशे वाट राम ओम
पूजा चालू असताना नकू पण यांच्याबरोबर पूजेला बसलेली छानपैकी मस्त आईच्या मांडीवर.
सौमनस्यमस्तु अक्षरां पान्दु आयुष्यमस्तु पुष्पाणि पान्दु सौश्रेयमस्तु तांबूलानि पान्दु ऐश्वर्यमस्तु दक्षिणा पान्दु
मग या पूजेच्या मध्ये जो धान्याचा कार्यक्रम आहे तो सुरू झाला. जात्यावर जे धान्य आहे ते दळतात, मग ते आम्ही सगळ्यांनी मिळून धान्य वगैरे दळलं. ते सईबाईचे गाणे वगैरे सगळं छान होतं. फोटोग्राफर आलेले. इकडे ह्या तिघी गाणे गाण्यासाठी एकदम सज्ज झालेल्या.
बाई संगे शारदाला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा. मांडवाच्या दारी ग महादेवा तू यावा महादेवा.
ग्रहयज्ञाला ना देवप्रतिष्ठा असं पण म्हणतात आणि विवाह निर्विघ्नपणे पार पाडावा, ग्रहांचा कोणताही त्याच्यात अडचण येऊ नये म्हणून हा ग्रहयज्ञ केला जातो. दादाने पूर्ण माहिती दिली आहे.
नैवेद्यं समर्पयामि. अग्निनारायणाय नमो नमः. महानैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अग्नये नमः. ओम भूर्भुवस्वः अग्नये नमः. पळी भरून पाणी सोडून दे. ती गणपतीची पहिले घरच्या देवांचा अभिषेक केला. घरच्या देवांचा का बरं अभिषेक केला आपण? जे काही नवीन टाक आणलेले होते तुम्ही, त्याच्यामध्ये देवत्व प्राप्त करण्यासाठी अग्नि उत्तारण करून घेतलं, त्यांना अभिषेक केला. नंतर मग सगळ्या घरच्या देवांचा अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर देवाला जागेवर नेऊन ठेवलं. इथं पहिल्यांदा जानवं बदललं बदललं आणि पवित्र होण्यासाठी हातामध्ये पवित्र धारण करून घेतलं. नंतर मग पूजा चालू केली, ग्रहयज्ञ. नंतर मग ग्रहयज्ञामध्ये सुरुवातीला पुण्याह वाचन केलं. पुण्याह वाचन झाल्यानंतर मातृका पूजन करून घेतलं. मातृका पूजन झाल्यानंतर इथं मंडप देवता होत्या, नंदिनी, नंदिनी, मैत्रा, उमाच, पशुवर्धिनी, त्या मंडप देवता सहा असतात, त्यांची पूजा केली. त्यांना हळद लावली या ठिकाणी, बघितलं, अत्तर आणि हळद लावून तिथं आपण त्यांची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर अविघ्न संज्ञक गणपती, म्हणजे जो कुंभाराचा गणपती आणलेला आहे त्याला आपल्या भाषेमध्ये अविघ्न संज्ञक म्हणजे कोणत्याही विघ्न येऊ नये म्हणून त्या गणपतीची पूजा केली जाते. नंतर आत्मना कुलदेवता म्हणून त्याची पूजा करून देवप्रतिष्ठा जागेवर नेऊन आपण ठेवून दिली.
नंतर मग आपण दाराची सगळं कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं म्हणून मंडपाची आपण पूजा केली. मंडपाला तिथं जाऊन हळदी कुंकू विडा वगैरे वाहून त्याची पूजा करून घेतली. नंतर मग आपण देवप्रतिष्ठा चालू केली. इथं या इथं ग्रहयज्ञ म्हणजे नवग्रहांची स्थापना केली. नवग्रहांची झाल्यानंतर महादेवाची पूजा करून घेतली. महादेवाची पूजा झाल्यानंतर आपण अग्नीची पूजा केली. अग्नीला जर का बघितलं तर अग्नी आपल्याला फक्त जाळाच्या रूपामध्ये दिसतो, पण जर का माणसासारखं पाहायचं झालं अग्नीला दोन डोके, चार शिंग, चार शेंड्या, सात हात, तीन सात जिभा, तीन पाय असं अग्नीचं वर्णन वेदामध्ये आहे. म्हणजे त्याला आपण सुरुवातीला प्रार्थना करतो, चत्वार शृंगा त्रयो अस्य पादा द्वे शीर्षे सप्तहस्ता सुअस्या त्रिधा बद्धो रोषभोरो रवीति महो देवो मर्त्या आभिवेशा असं म्हणून अग्नीची आपण स्थापना करून घेतली. अग्नीची महापूजा केली. सुरुवातीला प्रत्येका कोणत्याही कर्मामध्ये सुरुवातीला गणपतीला आपण आहुती देतो. मग गणपतीला आहुती दिली. नंतर ग्रहयज्ञ, प्रत्येक ग्रहाला चार चार आहुती दिल्या. तूप, भात आणि काळे तीळ सातू याचं मिश्रण करून आपण अग्नीला हवन करत होतो. नंतर आधिदेवता, प्रत्याधिदेवता त्यांना दोन दोन आहुती दिल्या. नंतर क्रतुसाधगुण्य देवता त्यांना एक एक आहुती दिली. नंतर अष्टदिक्पाल देवता जे असतात आठी दिशेचे त्यांना एक एक आहुती देऊन महादेवाची आपण आहुती करून तिथं आपण पूर्ण कार्याची सांगता केली. आता आपल्याला नैवेद्य आरती करायची, इथपर्यंत तुम्हाला माहिती सांगितली.
आरती इथे झाली, ग्रहयज्ञाची सगळी पूजा संपन्न झाली. ही माहिती वगैरे याच्यातली कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. नक्कीच नवीन काहीतरी ऐकायला भेटलं असेल तुम्हाला. पूजा झाल्यानंतर सगळे रिलॅक्स झाले, थोडासा आराम केला, नंतर जेवायचं होतं. आणि याच्यासाठी ग्रहयज्ञासाठी जे ब्राह्मण सवाष्ण, कुमारिका, मुंजा ज्यांना बोलवलेलं होतं, आमंत्रण दिलेलं होतं जेवणासाठी, त्यांचं जेवण झाल्यावर मानपान दिला. मग आम्ही सगळे जेवायला बसलो. पुरणपोळीवर छानपैकी ताव मारला. स्वयंपाक एकदम मस्त झालेला. नंतर बांगड्यांचा कार्यक्रम झाला. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.